आहे ते कालीचरण महाराज यांनी जे आहे ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील जे आहे यांच्या प्रती जे आहे ते अपशब्द केल्यामुळे जे आहे ते निश्चितच आता मराठा समाज बांधवामध्ये जे आहे ते संतापाची लाट उसळल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिडको वाळूज महानगर या परिसरामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता काही मराठा समाज बांधव जे आहेत ते इथं एकवटलेले आहे आणि निश्चितच या वक्तव्याचा जे आहे ते निषेध करत आहेत आणि निश्चितच जे काही वक्तव्य कालीचरण महाराजांनी केलेलं आहे त्यावर जे आहे ते हे बांधव जे आहेत या ठिकाणाहून रोषसुद्धा व्यक्त करत आहेत. आपण आता थेट त्यांच्यासोबतच चर्चा करण्याचा प्रयत्न करू. भाऊ इथं उभे राहा. काय वाटते मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासाठी जे आहे ते निस्वार्थीपणे लढा देत आहेत, त्यांच्याबद्दल जे आहे एका महाराजानं अपशब्द बोललेले आहेत, काय प्रतिक्रिया काय पाहिजे?
काय आम्ही सर्वजण त्यांनी जे राक्षस उपमा दिलेली आहे ते कालीचरण महाराज नसून तो कली आहे, जो कली आज समाजाला त्याने विळखा घातलेला आहे. आजपर्यंत मराठा हा हिंदू म्हणून काम करत होता, तो तुम्हाला गोड वाटत होता आणि तो कालीचरण महाराज हा अकोल्याचाच आहे. तर आठवी शिकलेला माणूस, त्याचं काहीतरी कुठंतरी काळंबेरं असेल ते दाबण्यासाठी असं एक ते म्हणतात ना की कोणातरी शिकवण्यावरून ते शिकवलेला कुत्रा आहे तो. ते महाराज नसून तो कलंक आहे समाजाला लागलेला. मी एवढंच सांगू शकतो. आणि महाराजांनाही माझं एक नम्र निवेदन आहे की तुम्ही महाराजांसारखेच राहावं. जर तुम्ही असं कोणाच्या सांगण्यावरून जर कुत्र्यासारखे भुंकत असाल तर मग आम्ही मराठे आहे, आमच्या घरात दोन दोन कुत्रे आम्ही पाळलेले आहेत, तर तुम्हाला आम्ही कुत्र्यासारखंच रेटवू, एवढंच सांगू शकतो.
तर आता जर पाहिलं तर महाराजांनी सुद्धा जे आहे ते अपशब्द जे आहेत ते जरांगे पाटलाबद्दल बोललेले आहेत. राजकारणी कुठेतरी असे अपशब्द जरांगे पाटलाबद्दल बोलत आहेत,
अहो हे लोक प्रवृत्त करतात. जरांगे पाटलांनी काहीतरी वेळवाकडं बोलावं, पण जरांगे पाटलाच्या आधी त्यांचे आमचे जरांगे पाटील म्हणजे वाघ आहे आणि आम्ही त्यांचे सहकारी आहे. आमच्या वाघाला भिडायच्या आधी आमच्याशी भिडावं लागेल. असे महाराज बिराज आम्ही भरपूर बोललेले आहेत. आणि महाराष्ट्राला संताची ही भूमी आहे, अशा संताच्या भूमीत अशा वांझोट्या महाराजांनी असं काही वक्तव्य करू नये, एवढी महाराजांना पण आमची विनंती आहे.
काय इशारा काय देतात महाराजांना?
एवढंच की महाराजांना कुत्र्या त्याचा स्पेशल म्हणजे सांगतोय एका वाक्यात की त्यांचा कुत्रा बनवला जाईल निश्चित.
निश्चितच आपण पाहतोय की जर जरांगे पाटील यांच्याबद्दल जर महाराष्ट्रामध्ये जर कोणी अपशब्द बोलत असतील तर निश्चितच मराठा समाज बांधव जो आहे तो पेटल्याशिवाय राहणार नाही किंवा त्या समोरील व्यक्तीचा जो आहे तो मराठा समाज बांधव निश्चितच समाचार घेईल अशा रोष युक्त भावना जे आहेत मराठा समाज बांधवातून व्यक्त केल्या जात आहेत. दुसरे सुद्धा काही मराठा बांधव आहेत, काय भावना व्यक्त कराल?
गरजवंत मराठ्यांचा लढा आहे हा आणि याचे सेनापती आहेत आपले जरांगे पाटील. त्यांच्याबद्दल अपशब्द बोलणं म्हणजे प्रत्येक मराठ्याबद्दल बोलल्यासारखं आहे. फक्त हे ज्याचा त्यांना विचार करावा की त्याला लागलं का नाही लागलं आहे. प्रत्येकाला याच्याबद्दल वाईट वाटलं आहे. त्या महाराजांना असं बोलायला नको होतं. आम्ही ओळखत नाही त्या महाराजाला, आम्ही कधी पाहिलेलं पण नाही याच्या आधी. मूर्ख महाराज आहे तो, असं नाही बोलायला पाहिजे होतं त्यानं.
निश्चितच आपण पाहतोय की कालीचरण महाराज यांनी जरांगे पाटील यांच्याबद्दल केलेले अपशब्द आणि या अपशब्दामुळे जे आहे ते निश्चितच आता कुठंतरी मराठा समाजांच्या भावनाला सुद्धा ठेच पोहोचवल्याचं चित्र आपल्याला या परिसरातून पाहायला मिळते. निश्चितच अशाच केलेल्या वक्तव्यामुळे जे आहे ते कुठंतरी आता समाज बांधवसुद्धा पेटून उठल्याशिवाय राहणार नसल्याचे चित्रसुद्धा या परिसरातून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट सिडको वाळूज महानगर परिसरातून छत्रपती संभाजीनगर.